वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणानंतर आता लोक सूर्यग्रहणाची वाट पाहत आहेत. हे ग्रहण देखील मार्च महिन्यात असणार आहे. खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातून सूर्यग्रहण ही एक विशेष घटना आहे. या काळात पूजा इत्यादी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. तसंच शास्त्रांमध्ये अन्न शिजवणे आणि खाणे निषिद्ध आहे. ग्रहणाच्या वेळी जप करणं फलदायी मानलं जातं. असं केल्याने ग्रहणाच्या दूषित किरणांचा जीवनावर नकारात्मक परिणाम होत नाही असं मानलं जातं. अशा परिस्थितीत वर्षातील पहिलं सूर्यग्रहण कधी आहे, ते भारतात दिसेल की नाही, तर सूर्यग्रहणाच्या वेळी गरोदर महिलांनी काय काळजी घ्यावी ते सर्व आजच्या व्हिडिओमधून पाहूयात. नंबर एक, सूर्यग्रहण कधी असणार आहे? वर्षातील पहिलं सूर्यग्रहण हे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होईल. हे आशंकी सूर्यग्रहण असेल. सूर्यग्रहणाचा कालावधी, हे ग्रहण दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत असेल. पण चौदा मार्च रोजी झालेल्या चंद्रग्रहणाप्रमाणे वर्षातील पहिले सूर्यग्रहण देखील भारतात दिसणार नाहीये. अशा परिस्थितीत भारतात सूतक काळ वैध राहणार नाही. तर सूर्यग्रहणात गरोदर महिलांनी काय काळजी घ्यावी तेही पाहूयात. नंबर एक, सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये, तसंच कुठेही बाहेर जाऊ नये याची विशेष काळजी घ्यावी. नंबर दोन, सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी तीक्ष्ण वस्तूंचा वापर न करण्याचीही काळजी घ्यावी, जसं की भाज्या कापणे, कात्री वापरणे, सुई वापरणे इत्यादी गोष्टी निषिद्ध आहेत. खरं तर जर गर्भवती महिलांनी या गोष्टीचा वापर केल्यास त्याचा बाळावर विपरीत परिणाम होण्याचीही शक्यता असते. नंबर तीन, सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी झोपू नये, कारण असं केल्याने तिच्या बाळाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. नंबर चार, सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी त्यांच्या आवडत्या देवतेचे स्मरण करत राहावे आणि शक्य तितके मंत्र जप करत राहावे. नंबर पाच, सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी त्यांच्या लांबीनुसार एक धागा घ्यावा आणि नंतर तो धागा कुठेतरी ठेवावा. ग्रहण कालावधीसाठी तो तिथेच राहू द्या. ग्रहण संपल्यानंतर तो धागा घेऊन चालत जा आणि कुठेतरी पाण्यात टाका. या उपायाचा अवलंब केल्याने गर्भवती महिलेवर आणि बाळावर कोणताही परिणाम होणार नाही. ग्रहणानंतर गर्भवती महिलांनी काय करावे पाहूयात. सूर्यग्रहण संपल्यानंतर अंघोळ करावी. वातावरणातील दोषाचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ नये म्हणून तुम्ही या गोष्टी करा. ग्रहण काळात परिधान केलेले कपडे दान करा. असं मानलं जातं की यामुळे आई आणि बाळाचं आरोग्य चांगलं राहतं, तसंच कोणतेही वाईट परिणाम देखील होत नाहीत.